खरं तर आपल्याला इंग्रजी बोलण्याची गोडी लागावी त्या दृष्टीने आपण सुरुवातीला लहान लहान वाक्यांपासून इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि इंग्रजी बोलत असताना एकदा का आपल्याला पॅटर्न समजला तर त्या पॅटर्ननुसार आपण हजारो आणि लाखो वाक्य बोलू शकतो. फक्त पॅटर्न समजणं फार महत्त्वाचं आहे. मग इंग्रजी बोलण्याच्या दृष्टीने आजचा पॅटर्न देखील सोपा आहे की जो आपल्याला सहज समजेल. सुरुवातीला आपल्याला Ready हा शब्द घ्यायचा आहे, त्याच्यानंतर to घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर Verb म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायला पाहिजे. आता डावी बाजूला इंग्रजीचे वाक्य लिहिलेले आहेत आणि उजव्या बाजूला त्या इंग्रजी वाक्यांचं ट्रान्सलेशन मराठीमध्ये दिलेलं आहे. तर ही अशा प्रकारची वाक्य बोलून आपण स्वतःचा आत्मविश्वास वाढवून आपण आपला मुलामुलींचा किंवा शिक्षक असेल किंवा आपण शिक्षिका असाल तर विद्यार्थ्यांचा आपण आत्मविश्वास वाढवू शकतो. माझं एक वाक्य लक्षात ठेवा, या काळात आणि या जगात कुणीही इंग्रजी बोलू शकतं. फक्त we have to change our mindset. आपली मानसिकता आपण बदलली पाहिजे आणि we have to say ourselves किंवा your self, तुम्ही स्वतःला किंवा आपल्याला सांगायला पाहिजे की I can speak English, मी इंग्रजी बोलू शकतो. तर बघा, सुरुवातीला Ready शब्द घ्या. Ready म्हणजे तयार असणे, तयार होणे किंवा तयार आहोत. त्याच्यानंतर to हा शब्द घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आहे. मग नेमकं कोणती क्रियापद घ्यावं, कोणकोणती क्रियापदे आपण घेतली पाहिजेत? तर आपण कोणतंही क्रियापद घेऊ शकतो, पण ते क्रियापदाचं पहिलं रूप असलं पाहिजे. बघा, पहिलं वाक्य आहे Ready to go, जायला तयार राहा. म्हणजे तुला त्या ठिकाणी पाठवायचं आहे, त्या ठिकाणी तू गेल्यानंतर ते काम तुला करायचं आहे, म्हणून Ready to go, जायला तयार राहा. Ready to eat, खायला तयार राहा. Ready to play, खेळायला तयार राहा. Ready to learn, शिकायला तयार राहा. Our life is to learn many things till the last moment of our life. आपल्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला प्रत्येक गोष्टी शिकायच्या आहेत की ज्या आपल्यासाठी नवीन आहेत. म्हणून Ready to learn, शिकायला तयार राहा. Ready to speak, बोलायला तयार राहा. Ready to win, जिंकायला तयार राहा. Ready to start, सुरुवात करायला तयार राहा. Ready to help, मदत करायला तयार राहा. Ready to work, काम करायला तयार राहा. Ready to study, अभ्यास करायला तयार राहा. आपण आपल्या मुलामुलींना सांगतो की तू आता बाहेर गेला होतास, खूप खेळलास.
क्रिकेट खेळलास, कबड्डी खेळलास, उड्या मारल्या, इकडे तिकडे गेला, सायकलीवर फिरलास. आता Ready to study, अभ्यास करायला तयार राहा. या पद्धतीने अतिशय सुंदर वाक्य आहेत. ती वाक्य समजून घ्या आणि speak again and again, speak again and again and learn again and again. पुन्हा पुन्हा बोला आणि पुन्हा पुन्हा शिका. म्हणजे you will get practice more. खूप काही सराव होईल आपला. पुन्हा आपल्याला जास्तीचा सराव करता यावा त्यासाठी अतिशय सुंदर वाक्य माझ्याकडे आहेत बघा. अजून काही वाक्य आहेत आपल्याकडे. Ready to sleep, झोपायला तयार राहा. म्हणजे आता झोपण्याची वेळ झाली आहे, म्हणजे we have to sleep. Ready to dance, नाचायला तयार राहा. Ready to run, धावायला किंवा पळायला तयार राहा. इथं चुकीने गायला तयार राहा, म्हणजे गाणे गायला तयार राहा हे चुकीने आलंय. हां, Ready to run run पळायला तयार राहा, धावायला तयार राहा, गायला तयार राहा असं त्याचा अर्थ नाही, ते चुकीने आलंय. Ready to राईट, लिहायला तयार राहा. Ready to रीड, वाचायला तयार राहा. Ready to जम्प, उडी मारायला तयार राहा. Ready to फाईट, लढायला तयार राहा. Ready to ड्राईव्ह, गाडी चालवायला तयार राहा. तर या ठिकाणी देखील आपण एकूण दहा वाक्य पाहिलेली आहेत. आणि अशी वाक्य बोला, तुम्ही स्वतः बोला, आपल्या मुलामुलींसोबत बोला, वर्गात शाळेत आपल्या विद्यार्थ्यांसोबत बोला, मित्रांशी बोला, फॅमिली मेंबर्सशी बोला. With anybody you can discuss this sentences. With anybody you can speak this sentences. कुणाशीही या वाक्यांच्या बाबतीत चर्चा करू शकतात किंवा कुणाशीही अशी वाक्य बोलू शकतात. राईट. पुन्हा आपल्याला सराव करता यावा त्यासाठी अजून वाक्य आहेत आपल्याकडे बघा, खूप सुंदर वाक्य आहेत. Ready to pay, ready to pay, सामील व्हायला तयार राहा. राईट. आता या ठिकाणी सुद्धा चुकलंय. Ready to पे म्हणजे पैसे द्यायला तयार राहा. राईट. Ready to जॉईन, ऐकायला तयार राहा. Ready to आस्क, विचारायला तयार राहा. Ready to चेंज, बदलायला तयार राहा. Ready to move म्हणजे इथून हलायला, जायला, पुढे जायला तयार राहा. Ready to ट्राय, प्रयत्न करायला तयार राहा. Ready to वेट, वाट पाहायला तयार राहा. Ready to फ्लाय, उडायला तयार राहा. म्हणजे आपण आकाशात उंच भरारी घेऊ शकतो. यशस्वीची म्हणजे सक्सेस, यशस्वीता. म्हणजे to get success we can fly in the sky. आपण आकाशात उंच भरारी उडी घेऊ शकतो.
पण कशी उडी घेऊ शकतो? With the help of knowledge, with the help of talent, with the help of skill. यांच्या मदतीने आपण आकाशात उंच भरारी घेऊ शकतो आणि we can show to the world की वी आर the best. आपण जगाला दाखवू शकतो की आपण पण सर्वश्रेष्ठ आहोत, आपण पण काही स्वतःसाठी आणि जगासाठी काही चांगलं करू शकतो. तर आपल्याला व्हिडिओ खूप सुंदर वाटला असेल. या पॅटर्ननुसार तुम्ही वेगवेगळी वाक्य बनवा, आपल्या वहीमध्ये ही वाक्य लिहून काढा आणि पुन्हा एक दोन दिवसांनी एक रिव्हिजनच्या स्वरूपात we can check out your knowledge, we can check check out your learning. आपण शिकलो की नाही ते आपल्याला तपासता यायला पाहिजे. आणि यदा कदाचित जर आपण विसरलो तर we can take the help of our notebook. आपण आपल्या नोंदवहीची मदत घेऊ शकतो की आपण काय लिहिलेलं आहे. आणि लिहिताना don't forget to write date, म्हणजे तारीख, दिनांक लिहायला विसरू नका की कोणत्या दिवशी तुम्ही काय अभ्यास केला होता, कोणत्या दिवशी तुम्ही कोणती वाक्य शिकली होती, राईट? तर या पॅटर्ननुसार वाक्य बनवा, बोला, लिहा आणि एक चांगले इंग्लिशमॅन व्हा. Thank you very much. धन्यवाद.